मी अश्विनी नारायण भोसले, तालुका कृषी अधिकारी मोखाडा. मागील दोन दिवसापासून जो मोखाड्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा झालेला आहे, यामध्ये बहुतेक करून आंबा लागवडीला आणि काजू लागवडीला लागवडींचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याकरिता तहसील कार्यालयाने पंचनाम्याचे आदेशही निर्गमित केलेले आहेत. परंतु सद्यस्थितीमध्ये निवडणूकचा काळ असल्यामुळे बऱ्यापैकी कर्मचारी हे निवडणूक कर्तव्यावर आहेत. तरी तरीही आम्ही आमच्या परीने जेवढे कृषी सहाय्यक आमच्याकडे उपलब्ध आहेत त्यांच्याकडून पंचनाम्याच्या पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच शेतकऱ्यांना माझी ही नम्र विनंती राहील की आपल्याकडे जे काही परिस्थिती असेल त्याचा एक अर्ज कृषी कार्यालयाला देण्यात यावा. तसेच जर तुमच्याकडे फोटो काढून ठेवणं शक्य असेल तर आपल्या स्तरावर ते फोटो जतन करावे, जेणेकरून शेतकऱ्यां शेतकऱ्यांपर्यंत जर पोहोचता नाही आलं निवडणूक कर्तव्यावर असल्यामुळे, तर त्या फोटोंचा उपयोग करून आपण निदान शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी त्याचा उपयोग करून घेऊ घेऊ किंवा एखादा कोणताही शेतकरी त्यापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्हाला घेता येईल.